नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची नावे तसेच पाच प्रादेशिक विभाग कोणकोणते आहेत त्याबद्दल आपण महाराष्ट्र जाणून घेणार आहोत, माहिती जाणून घेणार आहोत. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कधी झाली आणि महाराष्ट्राच्या बाबतीत काही छोटे छोटे प्रश्न आहेत नेहमी विचारले जातात, तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राची छत्तीस जिल्ह्यांची नावे, सांस्कृतिक, ऐतिहासिक, सामाजिक अशा सगळ्यांचा समृद्ध वारसा लाभलेले राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य होय. महाराष्ट्र राज्यात साधुसंत छत्रपती शिवराय, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी अण्णा कर्वे यांसारख्या थोर समाज सुधारकांनी अपार बदल घडवून आणले. महाराष्ट्र राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात बंधुता, समानता, देशप्रेम आणि एकता वाढीस लावण्यासाठी या थोर मंडळींनी अपार कष्ट घेतले आहे. तर तीस एप्रिल एकोणीसशे साठ रोजी पंडित नेहरूंनी महाराष्ट्र राज्याची घोषणा केली आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची नावे कोणकोणती आहेत सर्वात प्रथम बघूया. छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, अहमदनगर, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, लातूर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, जळगाव, जालना, कोल्हापूर, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, नाशिक, धाराशिव, परभणी, नागपूर, नांदेड, नंदुरबार, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, वाशिम, यवतमाळ, पालघर, सोलापूर, ठाणे, वर्धा, पुणे, रायगड आणि रत्नागिरी ही अशी एकूण छत्तीस महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याची नावं आहे. त्यानंतर आपण जाणून घेऊया की महाराष्ट्र राज्याची जी विभागणी झालेली आहे, एकूण पाच प्रदेशामध्ये महाराष्ट्र राज्याची विभागणी केलेली आहे. तर विभाग कोणकोणते आहे आणि त्या विभागातील जिल्हे कोणकोणते आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. विभागाची नाव आहे विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्र. विदर्भ अ म्हणजे अमरावती विभाग विभाग आणि विदर्भ ब म्हणजे नागपूर विभाग. या दोन विभागामध्ये अमरावती विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अकोला. त्यानंतर विदर्भ ब मध्ये नागपूर विभाग आहे. नागपूर विभाग विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे आहेत. तर महाराष्ट्रामध्ये येणारे जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी. खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये येणारे जिल्हे आहे अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, नाशिक, धुळे. कोकणमध्ये येणारे जिल्हे आहेत मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणारे जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कशी झाली? तीन फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन रोजी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. मराठी भाविकांच्या महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी या समितीची स्थापना करण्यात आली होती. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनाचे घोषवाक्य हे होते की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे. या चळवळीमध्ये सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, अहिल्याबाई रांगणेकर व लालजी पेंडसे यांनी मोलाचे योगदान दिले आहे.
ज्यावेळी मुंबई महाराष्ट्राला राज्याला मिळणार नाही हे स्पष्ट झाले होते त्यावेळी प्रचंड जन आंदोलन उभे राहिले होते. मोरारजी यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांवर गोळीबार केला होता. या गोळीबारामध्ये एकूण एकशे सहा लोक हुतात्मा शहीद झाले होते. तर नेहमी विचारले जाणारे प्रश्न आहेत मित्रांनो, त्या त्याचा आपण एक सराव करून घेऊया. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर तो असेल अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर नागपूर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी आहे सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर आठशे किलोमीटर. महाराष्ट्र राज्याच्या शेजारील शेजारील राज्यांची नावे कोणती आहे? तर उत्तर पूर्वमध्ये आहे छत्तीसगड, मध्य प्रदेश हे महाराष्ट्राच्या शेजारी आहे. तर दक्षिण साईडला येतो कर्नाटक आणि गोवा आणि वायव्य गुजरात, दादर नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग किती आहे? तर सहा आहेत. कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व अमरावती. महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग कोणते आहे त्याबद्दल जाणून घेऊया. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश तसेच म्हणजेच उत्तर महाराष्ट्र, खानदेश उत्तर महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्र महानगरपालिका किती आहे? म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिका किती आहे? तर एकूण महानगरपालिका हे आहे अठ्ठावीस महानगरपालिका आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण नगरपालिका किती आहे असा जर प्रश्न असेल तर एकूण नगरपालिका दोनशे छत्तीस आहे. महाराष्ट्रात किती तालुके आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टोटल तालुके आहेत तीनशे अठ्ठावन्न. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपला साधकांचा मायबाप या यूट्यूब चॅनलला लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल या बटनावरती क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.